नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर है. अमीर आहे, जेब में कुछ नहीं तो कोई बात नहीं, पर दिल के अमीर होना चाहिए. मित्रांनो, असं आपलं मन आहे. अहो, भरपूर पैसा कमवणं म्हणजे का हा महत्वाच्या गोष्टी थोडी आहे. अरे, सामान 100 वर्ष का, पल भर की खबर नहीं. तुमको लेके जाना तो लेके जाना, हम तो नहीं लेके जाएगा. असं आपलं जीवन आहे हो. अहो मित्रांनो, अशी जगात भरपूर काही लोक असतात. आपले पोरं बी आपल्याला म्हणतात की बाप, तुम्ही काय केलं आमच्यासाठी? काय करणार हो? आयुष्यात तुमचा बाप नापास झाला आहे, त्याची थोडी चुकी हो, कारण त्याच्यावरती कोई मोठ्या मोठ्या जिम्मेदार असतात हो. अरे ठीक आहे बाळा, तुला मी चांगलं शिक्षण दिलं, कॉलेज दिलं, सगळं काय दिलं, जे मी नाही जीवन जगलं ते तुला दिलं, हे महत्वाच्या माझ्या गोष्टी मी दिल्या तुला. चला, दिल्या दिल्या दिल्या, तुला काय कमी केला, तू पुढच्या तुमच्या पोराला देणार, ठीक आहे. चला, असे मी भरपूर आई वडिलांना बघितलं हो. अहो, आपल्या पोरांना चांगलं शाळा शिक्षण देऊन सुद्धा विदेश विदेशात पाठवतात हो, पण त्यांना काय भेटलंय? घंटा बाय. अहो, असेच आई वडील लोकांना आपल्या पोरांना चांगलं शिक्षण देण्यासाठी विदेशात पाठवतात आणि आज त्यांचे आई वडील डोळ्याला हात लावून बसतात. काय हो, पोराला मी पाठवलं, आज तो इथं बघायला तयार नाही. लग्नाच्या अगोदर तो माझा मुलगा होता, आज लग्न झाल्यावर तो माझा मुलगा राहिलाच नाही हो. काय करावं, अशी दशा झालेली आहे. अहो, माझा मुलगा 8 वर्षानंतर आज इथं आला भेटायला, नुसतं एक दिवसासाठी. अरे, हे जीवन आहे का त्याला म्हणतात? नाही, असं जीवन नकोच मला. म्हणून मित्रांनो म्हणतो, जेबचं फकीर असला चालेल, पण अशी अमिरी मला नको. हा मित्रांनो, सत्य आहे गोष्ट.